स्वर्गीय राधाकिसनजी सोमानी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री हनुमान चालीसाचे एकशे आठ पठण. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे डॉक्टर आशिष तिवारी मंठा यांनी दिलेल्या माहितीनुसार मंठा येथील प्रसिद्ध व्यापारी सुनील सोमाणी व जयप्रकाश सोमाणी यांचे वडील राधाकिसनजी रामेश्वरजी सोमाणी यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त श्री हनुमान चालीसाचे एकशे आठ पठण व हवन करून प्रसाद वितरण करण्यात आलं. स्वर्गीय राधाकिसनजी सोमाणी हे अत्यंत सचोटीने जीवन जगले. लहानशा खेड्यात परिश्रमाने व जिद्दीने आपल्या संसाराचा गाडा ओढला. सुनील व जयप्रकाश या मुलांना व्यवसाय दक्ष बनवले. त्यामुळेच त्यांच्या या दोन्ही मुलांनी परिश्रम, जिद्द, मनमिळाऊपणा आणि चिकाटी यामुळे दोन्ही भावांनी व्यवसायात प्रगती केली आहे व समाजात विशिष्ट स्थान प्राप्त केलं आहे. हनुमान चालीसा पठण प्रसंगी नातेवाईक, राजस्थानी समाज बांधव व भगिनी, सर्व समाजातील मित्रमंडळींचा समावेश होता.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया।
सूक्ष्म रूप धरि सियाराम राम जी के काज सवारे।
लाए संजीवन लखन जिवाए, श्री रघुबीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि संभाई।
सहस्र वदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा।
यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा।
तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। तुम सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानो।
प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघ गए अचरज नाहि। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते।
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पैसारे। सब सुख लहे तुम्हारे शरणा, तुम रक्षक काहू को डरना।
आपन तेज समारो आपे, तीनों लोक हांकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे।
नासै रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे।
सबका नाम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे।
है चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे।
अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा।
तुमरो भजन राम जग पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई।
और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा।
जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो देवकी नाही जो सुत बाण पाठ कर कोई, छूटे बंध महासुख होय.
जो या पढे हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ
प्रेम जय पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप राम, राम लखन सीता सहितम हृदय.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.